हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना आता रात्रीच्या वाजल्या ते दोन. तर दोन वाजता तुम्हाला सांगते साधारणपणे आपण एक ते दीड वाजता आपण इथं पोचलेलो आहे. कुठं राजू?
पांडुरंग हॉस्पिटल. मी पण समजा चेक केलं, म्हणलं बरोबर आहे का, कारण की इथं हॉस्पिटल म्हणजे तीन आहे ती.
पांडुरंग.
तर ती मला जे ॲड्रेस आलता त्याप्रमाणे नंबर पण तीच आहे ते आणि तेच हॉस्पिटल आहे.
तर आमचा नंबर आहे उद्या आपला नंबर किती आहे?
आणि आज कसं आहे, भगवंता भगवंताचा दिवस आहे, एकादशी आहे, विठ्ठलाचा महादेवाचा बी सकाळी दर्शन झालं भाऊ बहिणीने. एक आपल्याला म्हणजे गन्ना निघाला होता दारात बारका,
कसं आहे भाऊ बहिणींना माहिती आहे का, आता बरेच भाऊ बहीण लय चुकीचं ठरवते ती. कायांचं म्हणणं आहे की तुम्ही लगे लगे घेऊन नव्हतं जायचं, पण तितकं महत्त्वाचं होतं लगेच घेऊन यायचं.
तिला एकट्याने उचलून आणली मी, तिला उठाय सुद्धा येईना. गाडीत कशी बसवली तिला उचलून.
तू एक पण आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे की पिंकीचं काही नटलं होतं का, पिंकीला का आणली, पिंकीला का आणली.
तिथं कोणच नाही. आणि आमच्या इथं कसं आहे भाऊ बहिणीनं माहीत आहे का, कोण नाही कोणतरी पाहिजे.
कोण नाही कोण पाहिजे, पण त्यात विषय असा असा झाला आहे भाऊ बहिणींना. कसं आहे माहिती आहे का, बघणाऱ्यांचा दृष्टिकोन वेगळा पडतोय. बघणाऱ्यांना असं वाटत नाही की ती सिरियस आहे का नाही, पण तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर अशा हालतमध्ये मला काय आम्हाला बी काय तिला दाखवू वाटत नाही बरं का शक्यतो.
सकाळी तर पिंकीनं काय केलंय, तिनं बाथरूम जी केली होती ती सुद्धा स्वतःने धुतलेली.
हां
मग काही आता चेष्टाच आहे का? मग त्या त्या गोष्टी पण दावावं लागते त्या का.
सध्याची
आता वेळ खराब आहे मित्रांनो, काय करायचं, फक्त आमच्या ज्याने प्रयत्न होता होईल एवढं चाललं तर तिच्या पायावर तिला उभं करायची ही तर चालू आहे.
म्हणजे
आणि भगवंताच्या कृपेनं तर तसं होणारच आहे, कारण की पांडुरंगाचं मोठं असा फोटो हॉस्पिटलवरती आहे.
आणि तुम्हाला सांगते लय ते लय तिची आहे ना कालपासून तब्येत जास्त बिघडली आहे.
आणि म्हणजे प्रत्येक हम्म
कालपासून तिची तब्येत जास्त बिघडली ना आज तर विशेष नाही. त्यामुळे आम्ही मागचा मोरचा विचार न करता आम्ही इथं आलेला. आणि भाऊ बहिणीनं आम्हाला आहे ना ते एक आशाची किरण दिसलेलं आहे. कशामुळे माहिती आहे का, आज
प्रत्येक जे येत आहे का नाही ते म्हणते की बाबा फरक आहे.
फरक आहे. हा
आणि कारण की आता एक आजी तर अशी आलेली आहे,
त्यांच्या स्वतःच्याच अंगात जीवन आहे.
हां ती सुद्धा म्हणजे झालेली.
हो का, गाड्यावर गाड्या चालू आहेत, गाड्यावर गाड्या.
बघा आता जर तिथं जर फरक पडत नसता तर एवढ्या गाड्या लागल्या असत्या का? धावती गाड्या किती आहेत?
दाखवते तुम्ही गाड्या,
आमचा नंबर किती आहे माहीत आहे का? तेवीसवा नंबर आहे. मग आमच्या अगोदर गाड्या किती आहेत?
लय गाड्या आहेत आणि लांबनं लांबनं पार.
तो का अजून आल्या मागणं तो तिकडं आले की तिकडून दवाखान्यात
हो का, हो तिथं हो का लगेच गाडा आहे, लगेच तो का आले.
जाऊन
म्हणजे गाड्यावर गाड्या चालू होत्या, म्हणजे एवढं. तो का तिकडे दवाखान्याकडे गाडी आली लगेच. तर तुम्हाला दवाखाना बी आम्ही दाखवतो बरं का. चल राजू, चल का थोडं जाऊ तिकडं जाऊ की, म्हणजे घेऊ पाण्याची बाटली परत घ्यायला.
आणखी पाण्याची बाटली घेऊ दे परत.
चल तर राजू घेतो पाण्याची बाटली. एवढ्या गाड्या आहेत आणि एवढे पेशंट आहेत ना, आणि सहसा तुम्हाला सांगते तरुण लोकांना पण वयस्कर लोकांना पण असं भरपूर अशा गोष्टी घडलेल्या आहेत त्या. आणि ह्या डॉक्टरांचा एक नंबर रिझल्ट आहे बरं का. हा तर मग तुम्हाला पिंकीचं सांगायचं होतं, पिंकी का आली पिंकी का आली असं म्हणणं आहे काय भावा बहिणींचं, तिचं काय नटलं होतं का? तर हो, कारण की तुम्हाला सांगते आईला आहे ना असं बाथरूम ह्याला सुद्धा जाता येत नाही, तर मला एकटीला ती काय आवरत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगते पिंकी मी आता लेडीज लेडीज तिथं असल्यानंतर ना पिंकीची पिंकीन मी तिला नेतोय धरून, तिचा पाय पूर्णपणेच बंद पडलेला आहे काम देणं. आता ह्या पोरा तुम्हाला सांगते राजानं उचलली, पण आता राजाला तर काय एकट्याला उचलती वे तवा ती, असं म्हणजे भीती वाटते की पडा बिडायची हे जी.
हम्म.
तर तुम्हाला सांगते मग मी थोडं खाली न धरलं होतं, पण ह्यानं बारक्या पोरावाने तिला उचलली, इतकी हालत तिची बेकार झाली. तर ही मस्करीचा विषय नाही. राहिला विषय तुम्हाला सांगते पिंकीला आणण्याचा.
आणि राहिला विषय आम्ही काय आनंदाला आलेला नाही, बारकी लेकरू आहे ही घेऊन ते बारका अजून तर एवढं एवढं
हो हो का हो का तो का तो कसं चालवले पेशंट
तर गाड्यावर फवारते
धरून आणलेलं, म्हणजे असं उचलून नेलेलं पेशंट आहे ना ते परत दुसऱ्या ट्रिपला चालतंयच
तिथून असं आहे लगेच इथं इकडून म्हणजे नाही का M R I hand C T scan centre समजत हाया जे काय झालंय ते लगेच बघून दुसऱ्या दिवसात.
सगळं सगळं. तर दवाखाना बी भरपूर असं मोठा आहे बरं का, हे भरपूर म्हणजे लय मोठा आहे.
हम्म. इमर्जन्सी पेशंट वर आहे ती,
इमर्जन्सी त्यांना अति सिरियस म्हणजे पूर्णपणेच त्यांचं जे हातपाय बंद पडल्यात ना त्यांच्यावर सुद्धा इलाज आहे.
म्हणजे अति सिरियस.
त्यांना पाच दिवस सलाईन म्हणजे पाच दिवस त्यांचं ट्रीटमेंट आहे, त्यानंतर जे काय असेल ते. <coughs> तर तो लय लय मी तर माहीत रांग जर्किंग नाही काय नाही काय नाही.
गार पण इकडे भरपूर आहे, गार आहे इकडे. हम्म.
तर तुम्हाला सांगते आम्ही आधी आल्या आल्या काय झालं, कुणीही जेवण नव्हतं केलं, जेवण केलं, आईला दोन घास चारलं खायला. आणि ती कसं होतं बाथरूमची आहे ना भेन आहे ना ती खायना झाली, पण तिला म्हणलं की तू खा, तू टेन्शन घेऊ नको, म्हणलं आम्ही आहे की, आहे का नाही आम्ही आहे म्हणलं, अंदाज दिसतो बरं सगळं.
हम्म.
म्हणलं की तू खा पी, खाया पिया गळटू नकोस म्हणलं. आता बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की तुझ्या बहिणीनं पण केला आहे, तुझ्या मेहुण्यानं पण केला आहे दवाखाना. तर आम्ही कधी म्हणले की त्यांनी केला नाही म्हणून भाऊ बहिणींनं, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं केला, आम्ही पण आमच्या पद्धतीने तिथं केला होता. पण तिथं दोन्हीकडे बी कुठं जास्त आपल्याला रिझल्ट जाणवलाच नाही, त्यामुळे एक मय एक मय पर्याय म्हणजे हिथं होता.
बघू आता हिथं प- केल्यानंतर किती फरक पडतो हे पण कळेल की आपल्याला.
किती फरक पडतो हे पण तुम्हाला दाखवणार.
बघितलं पाहिजे. म्हणजे कसं आहे, म्हणजे आपले भाऊ बहीण बी काय काय सांगत होते,
तुम्हाला सांगते आत्ताची परिस्थिती तिची तिची जर आत्ताची परिस्थिती दाखवली ना तर ते एकदम लाचारवाणी वाटेल. आणि लोक आणि लोकांना काय वाटेल माहिती आहे का, सहानुभूती मिळवते ती आणि तिच्या नावावरती डॉलर कमवायला लागली असं लोकांना वाटेल.
रडती येत ती सारखी. आणि डॉलर कमवायला तर माझा तर व्हिडिओ पण नाही, तर मी तर काढतच नाही.
आणि तर व्हिडिओ बी काढत नाही, ते म्हणतो की मला ती नाही काढलेलं बरं आहे, पण अरे
कसं उगं डोक्याला टेन्शन भाऊ बहिणींना लय होतं. आणि कसं आहे, आपण किती केलं तरी सत्य जर बोलायचा प्रयत्न केला की माणूस काय करतोय, खोट्याचा ठराव करतोय, त्याच्यामुळे त्याच्या नादीच लागायचं नाही.
मग काय हो का हे हॉस्पिटल आहे.
आता उलट दिसेल तुम्हाला पण दाखवेल.
त्याच्या अगोदर काय माझ्याकडे ते युट्यूबच नव्हतं. चार दिवस काम केलं तरी परपंच कसा आपला चालू शकतो.
अरे तुला माहिती आहे का, ही तुला सांगते चार लोकांचं आता सध्या आपलं काय माहिती आहे का, आता सध्या आपल्या एकच डोक्यात आहे की आईला तिच्या पाया उभा करायचं
पण फक्त ही ती तर मग प्रयत्न चालूच आहे की.
आणि शंभर टक्के होणार तुमच्या आशीर्वादाने भाऊ बहिणींनो.
सकाळी ते कांदा पोळ्याचा घास खाल्लेला, त्याच्यावर आता भाकर खाल्ली, आणि तरी खाऊ वाटतं का?
मी तर खाल्लंच नव्हतं, मी लिंबात येतो नाही म्हणा तो वडापाव खात होती मी.
हम्म.
तर आलोय आता आम्ही दवाखान्यात.
गरणीत पाणी आणलं होतं जेर भरून.
घरनंच आणले प बाटल्या प पाण्याच्या बाटल्या घेऊन घ्यायच्या एकात म्हणलं काय परवडते का.
हम्म.
आता बघू इथं जेवढी पेशंट आल्यात का ना त्यांच्याकडून तर आम्हाला कळालं की महिन्याचं काही देत नाही ते ट्रीटमेंट, दहा दहा दिवसाचं देते ती.
बघू आता उद्याच्याला बघायचं आपण. ते आता सकाळी इथं चार वाजल्यापासून केस पेपर काढायला चालू होतंय आणि सात वाजता तर चालू होतंय दवाखाना.
पण उद्याच्याला डॉक्टरचा सल्ला ना. हो हो
त्याच्यामुळं आता काय करायचं, झोपायचंच नाही माझं तर. म्हणजे आता आता कसं टाइम
झोपायचंच नाही आणि कुठं झोप, आता दोन वाजले, अजून दोन तास राहिले ते.
तिकडं ती पिंकीला म्हणलं पोरांना घेऊन तू झोप तिथं आहे पशी.
नाही तिला हे केलं की मी तिला अशी करून आली.
हां
तुम्हाला सांगते काय झालं माहिती आहे का, आईला जेवाय घातलं पिंकी मी जेवलो. परत तुम्हाला सांगते आईला आम्ही दोघी जण धरून बाथरूमला घेऊन गेलो, पण बाथरूमला जाताना तिचा भरपूर असा हाल होता, तिचा पाय काही काम देणार, ती पाय असं खाली फरकाडतोय. आणि आमच्या दोघीला पण जास्तच ती तुम्हाला सांगते हे झा होईना म्हणजे अशी आवराना होईना, तरी पण आम्ही तुम्हाला सांगते तिला नेते. आता गड्या माणसाचं काम नाही भावा बहिणीनं लेडीजला नेणं आहे का नाही पोरांचं. आता पोरं म्हणजे कुठं कुठं न्यायचं ही म्हणल्यानंतर ना उचलून राजा राजा तर तुम्हाला सांगते बारक्या पोरावर तिला उचलतोय आणि नेतो. आणि मग तिची हो का आलीच गाडी.
आलीच गाडी, एक गेली पुढं की आली
आता तुम्हाला हे पण दाखवते, म्हणजे एवढं पेशंट चालू आहे, ती एवढी पेशंट चालू आहेत ना. माझं इथं जर भाऊ बहिणी रिझल्ट नसता पडला आणि लय लोकांच्या तोडणं आहे की तुम्हाला सांगते
गाडी. काय कुठनं जवळ ना आले ते होय तेव्हा.
लय लांबचे लांबचे आहे त्या सोलापूरन कोल्हापूरन बिडन, ती बारामतीची आहे ना बावड्याची ना बघ
मग आता ही बारामतीची आली, मगाची एक बावडीची होती. हा
खंडाळ्याची होय,
धाराशिव,
गाडी आता आली.
धाराशिवची आली का?
हा.
तेव्हा ते आजोबा म्हणते ते धाराशिव परळी कुठली आली, परळी कडली धाराशिव आहे ना, हे
जवळ आहे का ते? लांब आहे.
लय लांब आलं
लय लांब आहे तिकुंड गाडी. फरक आहे का हो पण आजोबा?
पहिल्या खेपत तुम्हाला फरक दाखवणार.
हा तिकडे
बघा आहे का.
चार पाच बार यावं लागतं,
होय ना
बर
पाच बार यावं लागतं.
आजोबा काय सांगतात बघा तुम्ही पण ऐका.
होय का? आली अजून एक गाडी आली.
हो का आ गाड्या
गाड्या लावायला जागा पुरत नाही.
होय ना,
हा,
पुरत नाही आता. फरक जाणवतो का आजोबा
पहिल्या खेपत तुम्हाला फरक जाणवणार मला पंचवीस पंचवीस टक्के.
होय ना,
तुम्हाला झालं का?
आमच्या पोरा झाला पडल्या
होय का?
होय का?
पंचेचाळीस वर्ष वय आहे.
होय पंचेचाळीस का?
संपूर्ण बाजू गेली डावी बाजू.
हां हां
बर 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 बर
हा पाय पहिला म्हणजे कोमात होता.
हां
बर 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 बर
अयो हां
मग तिथं ॲडमिट केलं, मग तिथं आठ नऊ दिवस आम्हाला आयसीयूमध्ये राहावं लागलं.
बर बर
तिथनं आम्हाला डॉक्टर सोडलं, म्हणलं पहिलं आम्ही तिथं आलो.
हां ठीक आहे. म्हणजे कुठं पहिलं कुठं ॲडमिट केलं होतं?
पै अकलूज नगर.
अकलूजमध्ये का? म्हणजे तुम्ही अकलूजमधलं आहे का?
आम्ही जवळ गाव आहे, पण आम्ही अकलूज सांगतो.
हां हां
बरं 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 बरं.
अकलूज ती
म्हणजे तिथं रिझल्ट नाही पडला पण इथं रिझल्ट पडला ना,
म्हणजे तुम्ही बावड्याच आहे का?
अवधीचं काहीच नाही दिलं तिथं.
मग इथं पडला ना.
तिथं पहिल्या खेपला म्हणजे अंगावर अंगावर पाहिजे नव्हतं.
हां
हां हां
पहिल्या खेपला आम्ही दोनशे वीस आम्हाला मेडिकल औषध दिलं
हां.
हा
की ह्या करून त्या करून झाला.
म्हणजे आहे म्हणायचं थोडं.
दुसऱ्या बारी आम्ही आलो
हां.
हा
मग ती पाय असा खालीवर खालीवर व्हायला लागला.
हलायला लागलं. हां.
म्हणजे राजा आपलं जे आहे ना आपलं लव लवकरच आपलं होणार आहे.
पाचव्या बारी चाल चाला लागला आता.
पाचव्या बारीनं
फक्त म्हणजे आता पुढं हात काम देत नाही.
म्हणजे हां.
हा हा
बाकी पोट काठ वाळायची अशी बोलत नाही म्हणजे आपल्या डोकं धरायला.
हां. होय तर. तिथून गाड्या गाडी गाड्या म्हणजे काहीतरी करीत असते ते.
अहो जागाच पुरत नाही तर काय आता आमची सहावी बारी, आम्हाला पाच मध्ये जास्त झाले.
होय ना. तुमची दुसरी वेळ आहे का ही? सहावी का? हा
आता ते कोमात होतं म्हणल्यानंतर विचार करते म्हणजे
बघा कोमात गेलेले पेशंट डॉक्टरांनी नीट
कॉमन घेतात
हां.
केलेले. मग तुम्हाला सांगते आमची आई
नव्वद टक्के म्हणजे ती नव्वद टक्के म्हणजे नऊचं पेशंट आपलं
म्हणजे ती परत त्यांची
म्हणजे दहा टक्के फक्त आपल्या हातात होतं.
हा हातात बोलतो.
पूर्ण ट्रीटमेंट झाल्यानंतर ना परत विषयच नाही. त्यांची फक्त पूर्ण ट्रीटमेंट घ्यायची, परत जिंदगीतच होणार नाही काय.
हा नाही नाही कधीच नाही.
बघा.
ते म्हणजे घेताना तुम्ही स्टेटमेंट जे होतं नव्वद टक्के ते दुसरीकडे घेतलं, तर तिथं काय फरक जाणार
आपला पर्याय नव्हता की तिथं आपलं
हा बा
पण जाणार.
पेशंट वर येत नव्हतं.
हां.
त्या दवाखान्यापर्यंत आपलं येत नव्हतं पेशंट.
हा हा हा
आणि तिथं काय त्याच्यावर फरक झाला.
आम्ही आमच्याकडे जागा नाही रस्त्या गाडी बस चालला होता. गाडी बस मागं गाडी उभा करा मला तर त्याला सांग अंग टाकून पाळ अंग टाकून
हो. पण आणि कसं होतंय ते अवसान गेल्यानंतर आपल्याला बी केलं
आणि ते अंग टाकून त्यामुळे त्याला म्हणजे डायरेक्ट कोमात गेला पहिल्या मोठा
होय ना.
हम्म
अटॅक आला
होय.
हम्म हम्म.
म्हणजे अटॅकच झाला होता, अटॅकच आहे.
मग मग आमचं काय तसं एवढं नाही, फक्त पाय फ्रॅक्चर आहे, बाकीचं हे समजा.
बरोबर. तर चला भाऊ बहिणींनो,
अहो तुमचं दुसऱ्या बारीनं चाल पेशंट चालत तिथून
होय की होय की.
पेशंटवर पेशंट चालू आहेत बरं का.
हा फक्त आपण फक्त मालिश केली बा त्याची आपण हलगर्जीपणा करायला नाही मालिश.
हम्म. करा की मग. नाही मालिश करा.
आणि ते असं दाबून सोडायचं नाही पण
हां, नॉर्मल.
नुसतं तेलाचे मुरलं पाहिजे तेल ते आहे.
हा अजिबात त्याला दाबायचं नाही, असं दाबून घ्यायचं नाही.
हां.
हा मग ते तेल देत असते ना डॉक्टर तेल?
गोंजराय
हा तेल देते तीन तीन बाटल्या.
होय का?
गोंजराय.
हा हा हा
इथं जाणार का पेशंटला?
हो हो.
इथं हा इथं तिथं ती टोकन जी घ्यायची
हां हां, तिथं तिथं तिथनं गाडा असला तर गाडा घेऊन या.
हां,
गाडा आहे का?
गाडा घेऊन या पेशंटला आत
गाडा घेऊन या.
मध्ये आणायला लागेल ना
कुठं आहे गाडी? तिथं लावली का?
रोडवर.
गाडीकडे खा
मग काय
गाडी इथं
फाटके खाली
करा, ती
खाली आणायची.
खाली
गाडी पहिले पुढं जाऊन द्या, त्यानंतर मग गाडा तिथून आत घेऊन या आणि त्या गाडीवर पेशंट तिथं सोडा आणि तिथनं टोकन घ्या.
पुढे घेताय का मग? पुढे पुढे घेताय
त्यांची गाडी.
नाही काय थांबत नाही ती गाडी पुढे लावते तिथे थांबायला जागा.
हं? गाडी तिकडे पार्किंगला जाते.
एवढं पेशंट, एवढी पेशंट आहेत ना, एवढ्या गाड्या येतात ना,
नाही, गाडी लावू की, पण अगोदर पेशंटला तर न्यावं.
हो हो हो.
सांगतो सोय नाही भाऊ बहिणींनो.
अहो दोन बाजूने का नाही जागा पुरत नाही दोन बाजूने.
होय ना. ह्या आजोबांचं आजोबांचा मुलगा आहे ना कोमामध्ये गेलेला, डॉक्टरांनी क्लिअर खट
हा
बघा गाड्या किती तिकडे लागल्यात
क्लिअर खट केले.
तुम्ही आता
बघ.
हा होय ना.
बघितलं माणसा ती बाजूसून आत गेली ती संपूर्ण
होय.
होय ना.
डावी बाजू म्हणजे गोष्ट झाली.
हम्म.
आता त्यात आपला
म्हणजे आपण जो निर्णय घेतला तो चुकीचा निर्णय घेतलेला नाही आपण, बरोबर आहे का नाही?
नाही नाही निर्णय एक नंबर निर्णय घ्या.
कोणी काही बोलायचं ते बोलू द्या.
कसं आहे?
आता आपल्याला काय होतं फक्त गाडी भाडं त्यात गेल्यामुळे पाच वाटतं आपल्या दहा हजार पंधरा हजार हेरपट होतं एवढंच पडतं या.
हां.